मला धस यांना जे आहे नाही असं मला तरी वाटत नाही परंतु यामध्ये सुरेश धस समाजातून संपलेले आहेत ज्याप्रमाणे मनोज जरांगे समाजातून संपल्याच्या नंतर कुठेतरी हॉस्पिटलमध्ये जाऊन वाकडं तिकडं पडायचं माझ्या तब्येतीची काळजी माझं काही खरं नाही म्हणायचं आणि सगळीला गर्दी नाही दिसते दब, की तिथं चक्करून पाडण्याचा सुरेश जारांगी जसा प्रयत्न करतात तसाच सुरेश दासांचा सुद्धा आता समाजातून संपल्यामुळं समाजाची सहानुभूती मिळवण्यासाठी अतिशय हा केविलवाना प्रयत्न आहे कारण सुरेश दास डब डबल ढोलकी वाजवणारा माणूस आहे इकडं समाजाला वेगळं बोलायचं तिकडे धनंजय मुंडेला आतून जाऊन शेटिंग करायची म्हणजे याला या दोघांनाही समाजाशी काही घेण्यात नाही जरांगीच धनंजय मुंडे बोलायचं आणि जरांगे धनंजय मुंडे आणि वाल्मिक संध्याकाळी भेटतात खोके घेतात म्हणजे तुम्हाला त्यावेळी सगळं बोर वाटलं परंतु समाजापूर्वक समाजाचे धुम ढोलकं वाजायचं आणि अंधारातून तुम्ही खोके पेट्या घेण्याचं काम करता आज सुरेश दासाना जर एवढी भीती वाटत असेल तर सुरेश दासानी त्यावेळी हरणाचं काळ मोराचं मास खोक्यांच्या माध्यमातून हरण मारले कावेट मार मार आए, दुद का मारले मोर मारले आणि त्याचं मासांचं स्वतः सुद्धा सेवन केलं आणि तस्करी सुद्धा करण्याचं काम केल्याचा संशय आम्हाला आहे त्यामुळे सुरेश दासांची आज बी आम्ही म्हणतो त्यांची नार्कोटेस्ट केली पाहिजे आणि सुरेश दासांना बिष्णग्यांची जर भीती वाटत असेल तर सुरेश दासांनी स्वतः म्हणावं की मी खाल्लं नाही आणि माझी नार्कोटेस्ट करा त्यामध्ये दूध का दूध आणि पाणी का पाणी समोर येईल आणि सुरेश दासांना बिस्ची भीती वाटणार नाही परंतु सुरे नक्कीच हरणाचं काळविटाचं मोराचं मास खाल्लेलं असेल म्हणून सुरे दासांना विष्णुई गँगची भीती वाटायला लागली असं मला वाटतं